राम राम मंडळी, स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असंच आहे की डेली ब्लॉग टाईप व्हिडिओ टाकण्याचं ठरवलेलं आहे. बघूया कितपर्यंत सक्सेस होतं. डेली डेली म्हणजे दोन तीन दिवसामध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूयात आपण. आता मी आहे विरवाणीमध्ये, जिथे मी काम करण्यासाठी येतो. काम तर आपलं कंप्लीट झालंय. आता साडेपाच वाजले, मी सुटलोय. संकेतचा वेट करतोय. संकेत माझा मित्र आहे, त्याचा वेट करतोय मी इथे. संकेत आलेला आहे. हा बघा,
मी व्ही I P माणूस आहे बाबा.
काल गेलेला कुठे? हा,
बाबुलनाथ मंदिर,
बाबुलनाथ मंदिर दर्शन करायला. अच्छा, कुठे आहे संकेत हे मंदिर?
चर्नी रोड.
चर्नी रोडला. इस्कॉन इस्कॉन मंदिर पण आहे ना तिकडे?
पण आहे इथं इस्कॉनला गेलो, बाबुलनाथ मंदिरला गेलो.
अच्छा अच्छा. संकेत बाबुलनाथ मंदिर मध्ये गेलेला काल. एलपीजी चे गॅस आले. तुमच्या वेळेवरती येतात का संकेत? तुमचे एलपीजी चे गॅस वेळेवरती येतात का?
हा,
इथे गाडी लागली, इकडून घेऊन जाऊया का आपण?
नको नको नको, आपल्या फटके पडतील.
<laughs>
माणूस उभा आहे.
विरवानी इंडस्ट्रीच्या इथून बाहेर आलो ना गोरेगाव स्टेशनला जायला, समोर आहे राम मंदिर आहे बघा. ए इथून मस्त केलं त्या गाडीवाल्याने, आम्हाला जाण्यासाठी रस्ता दिला. नाही तर या रोडला ना एकदम फास्ट चालवतात.
जरा पैसे करून दे जा.
हा <laughs> संकेत आज एकदम खुश आहे, लल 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 करतोय.
पैसे करून दे जा. काहीच काम नाही केलं, झोपलो.
झोपलेला <laughs> आईच्या गावात.
भाई काम करतो, भाई काम करतो. एकासाठी चार व्हिडिओ काढायला लागले.
संकेत संकेत काम पच्चीस करतोय, झोपून आलाय बोलतो. सध्या ना ज्वेलरीमध्ये एक्झिबिशनचं काम चाललंय. मग काय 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 डिपार्टमेंटला काम असतं, काय काय डिपार्टमेंटला नसतं.
काम आहे बाबा, रेंडरिंगचं काम आहे. रेंडरिंग व्हिडिओ रेंडर माझा
हा माहिती आहे, फुल रेंडरिंग करतोय, आराम करत असतो हा.
कॅमेरा अलाउड नाही म्हणून दाखवलं असतं बघ काय आहे ते रेंडरिंग काय असतं.
अच्छा अच्छा अच्छा,
बसून राहत नाही आम्ही, कामं करतो.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही बसून असतो. शनिवारी आपण परेल वर्कशॉपला गेलेलो. परेल वर्कशॉपला आतमध्ये जाण्यासाठी देत नव्हते. चिंतामणी गणपती बाप्पांची मूर्ती बनते तिथे, त्या लोकांनी मूर्ती सस्पेन्स ठेवले, त्यामुळे काय आतमध्ये जाता नाही आलं आपल्याला. मग तिथे बोरिवलीचा महाराजा आलेला, त्याचे काही दृश्य टिपले आणि रिटर्न घरी आलो. मग हे बघा इथे गणेश मूर्त्या बनल्यात विकण्यासाठी, मस्त लावलेल्या आहेत.
स्टोर आहे. गणेश मूर्तीच आहेत, सेल करण्यासाठी लावलेले असतील. रस्त्यामध्ये आपल्याला दिसला. आता आपण चाललोय चहा पिण्यासाठी. नवदुर्गा टी स्टॉल आहे, त्या ठिकाणी आपण डेली चहा पितो, तर आज पण चालू आहे चहा पिण्यासाठी तिथे. कशी आहे संकेत चाय?
बेस्ट बेस्ट
हा बेस्ट. मराठीमध्ये बोल की.
अप्रतिम.
<laughs> एक नंबर चहा असतो इथे, आम्ही डेली पितो इथे.
नागोबा नागोबा उद्या लागलाय
अच्छा अच्छा, आज नागपंचमी देखील आहे.
आणि आपला नाक नाका पुसतोय, आपला नाग आहे.
अच्छा,
त्या
बाय the way मित्रांनो, आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण नवदुर्गा टी स्टॉल मध्ये आहे, इथे आपण चहाचा आस्वाद घेतोय. बघा, हे देखील आलेले आहे चहा प्यायला. कशी आहे चहा? चांगली आहे. नवदुर्गा टी स्टॉल मध्ये आपण चाय पियालो. चाय तर एक नंबरच होती. आता निघालोय गोरेगाव स्टेशनला. नेहमीप्रमाणे आपली पाच त्रेपन्नची फास्ट लोकल आहे, ती आपल्याला पकडायची आहे. एकदम क्लाउडी वेदर झालेला आहे, पाऊस पडेल थोड्या वेळात असं वाटतंय. आज नागपंचमी निमित्ताने बहुतेक लोकांना सुट्टी आहे वाटतं.
अक्षयला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तुला देखील हा बाबा, तुला पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नागपंचमी निमित्त बहुतेक लोकांना सुट्टी आहे वाटतं. मॉर्निंगला देखील बसमध्ये गर्दी नव्हती आणि ट्रेनच्या प्लॅटफॉर्मला पण गर्दी दिसत नाहीये आपल्याला. गोरेगाव स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरती आपण आहोत. स्लो लोकल लागलेली, आता निघाली बघा. याच्यानंतर फास्ट येईल पाच त्रेपन्नची, ती लोकल पकडून आपण दादरला जाऊयात. त्यानंतर दादरवरून पुढे आपण नाहूरला स्लो लोकलनी जर्नी असणार. संकेत आपले बघा काय विचार करते संकेत. विरार लोकल आली बघा. विरारला जाणाऱ्या लोकांची खूपच गर्दी आहे. प्लॅटफॉर्मला आली आपली पाच त्रेपन्नची लोकल, तरी खाली एकदम. दररोज आपण ही लोकल पकडतो ना, खूप गर्दी असते, परंतु आज संपूर्ण खाली आहे. आता थोड्या वेळामध्ये दादर येईल ना, त्यामुळे अगोदरच तयारी करतात उतरायची सर्व.
जा रे.
चारे चारे काय येडे चाळे करतोय, वरती लटकतोय. ट्रेन मध्ये किती पण आपण गर्दी नाही म्हणलं ना, उतरताना गर्दी करतातच.
गर्दीच गर्दी. संकेत आपला गेला धावत धावत. मुंबईसारख्या ठिकाणी लोकलमध्ये ट्रॅव्हलिंग करणं म्हणजे खूपच टफ काम आहे. याच्या अगोदर देखील ट्रॅव्हलिंगमध्ये ना माझं कधी कधी शर्ट देखील फाटलेला आहे आणि बेल्ट देखील तुटलेला आहे. अशाच प्रकारे आज आपला चष्मा देखील तुटलेला आहे, तो जाऊयात आपण लावून घेऊया. हा सरळ रोड जातो ना तो डीमार्टच्या इथे बाहेर येतो आणि हा रस्ता जातो एल बी एसला पुढे पोलीस चौकीच्या इथे. आता झाले संध्याकाळचे सात पाच, दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ते दुकान. समोर इथून स्ट्रेट गेलात ना तर पुढे फाटक आहे. हे बघा, हे समोरच आहे विजन ऑप्टिक्स. आपण विजन ऑप्टिक्समध्ये आलेलो आणि या ठिकाणी जे समीर भाऊ आहेत त्यांनी आपल्या चष्म्याचं एकदम प्रॉपर असं काम केलेलं आहे. आणि आता आपण निघतोय, परंतु समीर भाऊंना आपण thank you म्हणून जातोय, कारण की त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या टॉपिकवरती कशा व्हिडिओ बनवू शकतो त्याचं थोडंसं मार्गदर्शन देखील केलेलं आहे आपल्याला. हे बघा, हे आहेत समीर भाऊ, thank you. <laughs> चला बाय. साडेसात वाजता आपण आलो, फ्रेश वगैरे झालो आणि चाय पियालो. आता वाजले साडेआठ. बसलो होतो, मम्मीने सिरियल लावले, ती जबरदस्तीने तर बघावीच लागेल मला. बघतोय, तितक्यात मनामध्ये देखील विचार आला, एक महिन्यानंतर संपूर्ण पृथ्वी तलावावरती गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. मी आहे कोकणकर आणि कोकणात तर हा हा काय वातावरण असतं गणपतीमध्ये, खूप मस्त असं वातावरण असतं आणि काय त्या वातावरणाचं वर्णन करणार. खूप मजेशीर दिवस असतात ते, खूप मजा येते. परंतु कोकणात तर यावर्षी तुडुंब पब्लिक जाणार आहे, खूप लोकं जाणार आहेत, पण एक्सप्रेसच्या तिकीट देखील मिळत नाही आहेत. माझे जे जॉबवरती मित्र आहेत ना ते खूप ट्राय करतायत, ते फॅमिलीबरोबर जाणार आहेत गावी, पण तिकीटच नाही भेटत आहेत. तिकीट कशामुळे भेटत नाही काय माहिती नाही. अक्षरशः लोकं स्टेशनला देखील जाऊन चौकशी करतात. माझा एक मित्र आहे तो सी एस टीला देखील जाऊन आला तिकीटसाठी. सी एस टीवरनं देखील सुटतात ना एक्सप्रेस, तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी चौकशी केली, पण काही तिकीट भेटत नाही आहे. तात्काळ सर्व तिकीट मिळतात. मॉर्निंगला तिकीट ऑनलाईन आलं की सर्व बुक ऑटोमॅटिक होऊन जातात.
I think जे ब्रोकर लोक काढून देतात तिकीट त्यांचाच काय घोळ असेल असं वाटतंय. ती लोक लॉटमध्ये काढत असतील, त्यामुळे आपल्या सर्वसामान्य नागरिकांना तिकीट भेटत नाही आहेत. काय काय लोकांचे गावी जाण्याचे वांदे होणार आहेत, धक्का धक्काबुक्की खाऊन जावं लागणार आहे गावाला. असं काहीसं वातावरण आपल्याला कोकणात जातेवेळी लोकांचं पाहायला मिळणार आहे. गेल्या वर्षी आम्ही देखील एस टीने गेलेलो, परंतु एस टी अवेलेबल नव्हत्या आणि जे फ्रीमध्ये एस टी सोडत होते त्यांना पुरेपूर अशा एस टी मिळत होत्या. आणि आम्हाला जी डेपोमधून एस टी आली ना, आम्ही रेग्युलर एस टीचीच तिकीट बुक केलेली, जी रेग्युलर एस टी डेपोमधून आली ना ती ज्या एकदम विंडो वगैरे निघालेल्या होत्या. काय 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 बोलणार त्याच्याबद्दल, काय बोलूच नाही शकत. असा माहोल आहे कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा. बघूया आता एका महिन्यानंतर गणपती बाप्पा येणार आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये काय अपडेट असेल ती समजेलच. आणि एक्स्ट्रा गाड्या देखील सरकार सोडणार आहे. असोत, अशा गोष्टी चालतच राहतात मित्रांनो. आजचा आपला Goregaon to Dadar, Dadar via Nahur असा ट्रॅव्हलिंग जर्नी देखील आपण या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेला आहे, शूट केलेला आहे, डेली व्लॉग टाईपच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जरूर लाईक करा, कारण का आपण खूप सारे व्हिडिओ टाकलेत पण सबस्क्रायबर कमी आहेत. जरूर लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ शेअर देखील करा. आणि तुमच्या ज्या काही कमेंट असतील याबद्दल, या व्हिडिओबद्दल, त्या नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. तोपर्यंत हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. चला, बाय बाय.